नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या एक ऑगस्टला जुने व पारंपरिक नामवंत मैदान श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के दिसतील. तसे मित्रांनो या मैदानात काही शंभर टक्के फिक्स पैरे झाले आहेत, तर मित्रांनो काही टॉप पैरे मित्रांनो संभावित या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात. आणि मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तसेच मित्रांनो सेमीफायनलला दोन नंबर करणाऱ्या गाडीला पाच हजार व मानाचा महाराष्ट्र केसरी गुलाल दिला जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो चांगल्या अशा नियोजनात मित्रांनो हे मैदान आपला पार पाडताना दिसेल. चला तर बघूया या मैदानातील काही शंभर टक्के फिक्स आणि काही संभावित पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कारुंड्याची आणबान शान कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत मित्रांनो पालणार आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर. मित्रांनो राहुलभाई असतील किंवा अजित शेठ असतील, दोन्ही मालकांची इच्छा आहे की या जोडीने सोबत पळावं. आणि मित्रांनो हा योग जुळून आणला आहे तो हॉटेल ड्रायव्हर आणि राहुलभाई पाटील यांनी. चिक्या भरपूर अशा नामांकित नंदींसोबत पळला आहे. अक्रम हिंदकेसरी, बकासूर, लखन, कंदूरच्या राजासोबत देखील मित्रांनो पळला आहे. मित्रांनो आतुरता होती ती मथुरसोबत पळण्याची आणि ही प्रेक्षकांची इच्छा, बैलगाडा प्रेमींची इच्छा एक तारखेला पूर्ण होणार आहे. हा शंभर टक्के फिक्स झालेला पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय आत्ताच झालेला हिंद केसरी उत्तम शेठ गवली यांचा रायना आणि त्याच्यासोबत दिसू शकतो छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. हा जोड मित्रांनो या मैदानात पलताना दिसण्याची शक्यता आहे. दोन्हीसुद्धा नंतर टॉपचे आहेत आणि या जोडीचं समीकरण जुळून आलं तर खूप चांगला आणि टॉपचा स्पीड आपल्याला बघायला भेटेल. हा सुद्धा या कदमवाडीच्या मैदानातील एक टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील पायरा तुम्ही बघताय मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. पुसेगाव हिंद केसरी महान भारत केसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसणार आहे आत्ताच झालेल्या विठ्ठल केसरी सातेवाडी मैदानातील एक नंबरचा मानकरी वाटेगावचा बादल. मित्रांनो हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे आणि मित्रांनो वाटेगावचा पा बादल खूप मित्रांनो टॉपच्या स्पीडला मित्रांनो सध्या पळतोय आणि हरण्या आणि बादल हे समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि हा पायरा आपल्या मित्रांनो या मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. येणाऱ्या कदमवाडी मैदानामध्ये जबरदस्त असा स्पीड बघायला मिळेल यासुद्धा मित्रांनो गाडीला. पुढील नंदी तुम्ही बघताय जगदीश बापू शिंदे ओमकारदा यांचा काळीज पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो या कदमवाडी मैदानात येणार का? तर मित्रांनो पिस्टन आपला जवळजवळ एक दोन महिने आपला दिसणार नाही, कारण पिस्टन थोडा मित्रांनो दुखापतीत आहे. या नंदीला दुखापत झाली आहे, परंतु जेव्हा कमबॅक करेल तेव्हा टॉपचंच कमबॅक करेल. मागच्याच मैदानामध्ये पिस्टन बावीस अकरा धावणीतील सोन्या शिव हे नंदी मित्रांनो गुलालात राहिले होते. सोन्या पन्नास पन्नास केसरी जे मित्रांनो कालच मैदान झालं तेव्हा ओमकारदा स्वतः बोललेत की मातीचं रान असलं की आता पिस्टन तुम्हाला डायरेक्ट दिसेल, लवकर आपलं पिस्टन दिसणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो पिस्टन लवकरच बारा होईल आणि मैदानात येईल, टॉपचा नंदी आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय शाकीर पठाण झाकीर पठाण यांचा घरचा साज राजा आणि सम्राट. मित्रांनो, भरपूर दिवस झाले मित्रांनो हा जोड आपल्या सोबत दिसत नाही. सुरुवातीला मित्रांनो हा जोड आपल्या सोबत दिसला तेव्हा तेव्हा ज्या ज्या मैदानात जायचे त्या त्या मैदानात मित्रांनो एक नंबर व्हायचा, गुलाल व्हायचा. परंतु त्याच्यानंतर सम्राटला दुखापत झाल्यानंतर मित्रांनो राजा आपला वेगवेगळ्या पायऱ्यात पळताना दिसला. परंतु मित्रांनो सम्राटसुद्धा मित्रांनो आता पुन्हा एकदा बरा झाला आहे. वकीलसोबत दोन मैदानं चांगलीच गाजवली सम्राटने आणि आता नक्कीच मालकांचा घरचा साज पळवायचा विचार असेल. त्याच्यामुळे मित्रांनो पुन्हा एकदा आपला राजा आणि सम्राट हे एवन जोडी येणाऱ्या कदमवाडी मैदानात आपल्याला नक्कीच दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या बावीस अकरा आणि मित्रांनो त्याच्यासोबत दिसू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो खूप दिवस कॉकटेल गुलालापासून वंचित आहे, परंतु मित्रांनो मागच्या दोन मैदानात चांगला असा स्पीड दिसला आहे. काल मित्रांनो सेमी क्रमांक दहामध्ये कॉकटेलची हार झाली, परंतु लवकरच आपल्याला गुलाल बघायला मिळेल मित्रांनो. तसा सोन्या मित्रांनो सध्या चांगल्या अशा फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळे मित्रांनो सोन्या कॉकटेल किंवा पिस्टन कॉकटेल ही जोडी आपल्याला भरपूर वेळा दिसते. त्याच्यामुळे कदमवाडी मैदानात सोन्या आणि कॉकटेल हा एक संभावित पायरा पुन्हा एकदा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय शेवाळे आबांचा पाखरे आणि सोबत आपल्याला दिसू शकतो अर्जुन. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदींनी मुंबई बिनजोड गाजवली आहे. घाटावरती सुद्धा मित्रांनो या जोडीचं वर्चस्व आहे आणि जेव्हा जेव्हा हा जोड पाळला आहे तेव्हा तेव्हा मित्रांनो हा जोड गुलालात राहिला आहे. टॉपची जोडी आणि भरपूर वेळा मित्रांनो मालक या जोडीचं नियोजन करतात. येणाऱ्या कदमवाडी मैदानात मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो पाखऱ्या आणि अर्जुन. मित्रांनो टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो या जोडीला आणि ही जोडी पाळली तर पुन्हा एकदा आपला टॉपचा स्पीड नक्कीच बघायला मिळेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत आप आपला दिसू शकतो सध्या बैलगाडी क्षेत्रातील चर्चेचं नाव मोहन शेठ गायकवाड, अशोक शेठ गायकवाड यांचा वकील, डबल हिंदकेसरी वकील. मित्रांनो वकील जेव्हा मित्रांनो घाटावरती मला वाटतं मागे आला होता तेव्हा त्यांनी सम्राटसोबत मित्रांनो सलग दोन मैदानात गुलाल घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो जे मोरगावचं मैदान झालं त्या मैदानात शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांच्या बुलेटसोबत मित्रांनो गुलाल घेतला. त्याच्यामुळे चांगले आणि टॉपच्या फॉर्मला आहे मित्रांनो वकील आणि मालकसुद्धा सध्या टॉपचा पायरा करत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो वकील आणि शिरसवडीची रायफल हा सुद्धा एक मित्रांनो टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. रायफलसुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळे नक्कीच या जोडीला टॉपचा स्पीड लागेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा बिंजोडमध्ये मैदानं गाजवणारा आणि मित्रांनो आता घाटावरती सुद्धा टॉप फॉर्ममध्ये पळणारा भुंगा डॉन आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो या वर्षीचा Koregaon Hindkesari Swaraj eight five five. मित्रांनो मिलिंद शेठ चांगला आणि टॉपचंच नियोजन करतात, आपल्या प्रत्येक मैदानामध्ये दिसतात आणि मित्रांनो भुंगासुद्धा त्या नियो नियोजनाला खूप चांगली अशी मित्रांनो साथ देतो आणि टॉपचाच मित्रांनो दरवेळी आपला भुंगाचा पायरा दिसतो. त्याच्यामुळे मित्रांनो भुंगाला चांगली साथ मिळाली तर मित्रांनो भुंगा चांगलीच अशी मैदानं गाजवतो आणि तुफान असा स्पीड लागला आहे. स्वराज आणि भुंगा हा एक संभावित टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि दुसरा मित्रांनो नंदी बघताय घोटकरांचा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो हा जोड एकत्र यावा अशी प्रेक्षकांची इच्छा आहे. आणि मित्रांनो हा जोड जर एका जोट्यात आला तर मित्रांनो आपला तुफान असं स्पीड, वाऱ्यासारखं स्पीड आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. आणि मित्रांनो अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे, लवकरच मित्रांनो ही इच्छा दोन्ही मालक पूर्ण कर करतील. दोन्ही मालक दिलदार मानाचे राजा माणूस आहेत मित्रांनो, अरुणदादा असतील किंवा सर्जाचे मालक पैलवान अभिजित भैया पवार असतील. त्याच्यामुळे मित्रांनो लवकरच आपल्याला ही इच्छा पूर्ण होताना दिसेल. आणि खरंच बैलगाडा प्रेमींची खूप दिवसापासून खूप महिन्यांपासून प्रत्येक व्हिडिओला कमेंट असतात की घोटकरांचा सर्जा आणि पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा सोबत पळाले पाहिजे. मित्रांनो लवकरच प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होताना आपल्याला दिसू शकते. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय. मित्रांनो हा पायरा आपल्याला दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. अखंड महाराष्ट्राचा लाडका अकरा हिंदकेसरी बकासूर आणि सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉप फॉर्ममध्ये असणारा अमित शेठ बांडले यांचा चिमण्या. मित्रांनो अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे की हा जोड सोबत पळावा. आणि आत्ता मागे जे साईने आणि चिमण्याने मैदान गाजवलं त्या मैदानानंतर मैदानानंतर अमित शेठ यांनी स्वतः सांगितले की पुढच्या दोन नामांकित मैदानामध्ये आपल्याला चिमण्या आणि बकासूर शंभर टक्के पळताना दिसेल. त्याच्यामुळे मित्रांनो एक तारखेपर्यंत बोलले होते की कदमवाडी मैदानात आपलं कदमवाडी मैदानातच डायरेक्ट आपलं चिमणं दिसेल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पाच तारखेला अजून एक भव्य दिव्य मैदान आहे, ते म्हणजे निमसोडचं. तर मित्रांनो मला वाटतं या दोन मैदानापैकी एका मैदानामध्ये आपला बकासूर आणि चिमण्या ही एवन जोडे आपल्याला पळताना दिसू शकते. मित्रांनो जबरदस्त असा टॉपचा मित्रांनो स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो आपशिंगीचा चित्र्या. मित्रांनो भरपूर वेळा हा जोड पाळला आणि जेव्हा जेव्हा हा जोड पाळला आहे तेव्हा तेव्हा हा जोड गुलालात राहिला आहे. आणि मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत. वकीलसोबत मित्रांनो आत्ताच बुलेटने गुलाल घेतला आहे आणि मित्रांनो बकासूर आणि चित्र्या ही सुद्धा एवन जोडी पाळली होती तेव्हासुद्धा मित्रांनो आपशिंगीच्या चित्र्याने सुद्धा मित्रांनो गुलाल घेतला आणि दोन्ही नंदी मित्रांनो गुलालातच असतात. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा येणाऱ्या कदमवाडी मैदानात मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि मित्रांनो सोबत असू शकतो देवाभाई. मित्रांनो जो लखनसोबत मित्रांनो पळायचा तोच देवाभाई मित्रांनो. याआधी मित्रांनो हा जोड पाळला होता, परंतु पब्लिकनी गाडी लागली होती, त्याच्यामुळे मित्रांनो या गाडीची हार झाली होती. परंतु पुन्हा एकदा मित्रांनो हा जोड एका जोट्यात येऊ शकतो आणि मित्रांनो गुलाल घेऊ शकतो. हा सुद्धा मित्रांनो कदमवाडी मैदानामध्ये एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय विठ्ठल नानांच्या घरचा साज तेजा आणि दिवाण्या. मित्रांनो भरपूर दिवस आपला घरचा साज मित्रांनो दिस दिसला नाही, परंतु कदमवाडीच्या मैदानात नक्कीच मित्रांनो पुन्हा एकदा घरचा साज दिसू शकतो. आणि मित्रांनो घरचा साजच एवढा टॉप पडतो, त्याच्यामुळे मित्रांनो नानांना बाहेर नियोजन जास्त करायला लागत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो हा पुन्हा एकदा हाच पायरा आपला दिसू शकतो. तुफान असा स्पीड आहे मित्रांनो तेजाला आणि दिवाण्याला.
तर मित्रांनो, हे आहेत काही संभाव्य टॉप पैरे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.